Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डाळिंबाचा लिलाव चिंचोली रोडला,कृषी उत्पन्न बाजार समितीचे रोज लाखो रुपयांचे नुकसान. डाळिंबाचा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समितीत न घेतल्यास 15 ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा. झारखंडच्या व्यापाऱ्यांची सांगोल्यात दादागिरी. नगरपालिका व कृषी उत्पन्न बाजार समितीने आता लक्ष घालण्याची गरज. शासनाच्या नियमांप्रमाणे डाळीचा लिलाव हा कृषी उत्पन्न बाजार समितीत घेणे व बाजार समितीचे उत्पन्न वाढवणं हा शासनाचा हेतू आहे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीवर सध्या प्रशासक आहे, कोणाचाच वचक राहिलेला नाही. झारखंडच्या व्यापाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीतील अधिकाऱ्यांना अर्थपूर्ण वाटाघाटीवरून डाळिंबाचा लिलाव चिंचोली रोडवर नेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीचे दररोजचे लाखो रुपयांचं नुकसान केलं जात आहे. त्यामुळे चिंचोली रोडवरील होणारा डाळिंबाचा लिलाव बंद करून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हा लिलाव आणावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा शेतकरी व नागरिकांनी दिलाय. आमदार डॉक्टर शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दखल घेऊन हा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात घेण्यासाठी प्रयत्न करावा, अन्यथा हा लिलाव न घेतल्यास व नगरपालिका व कृषी उत्पन्न बाजार समितीने लक्ष न घातल्यास 15 ऑगस्ट रोजी सांगोला तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा सतीश भाऊ सावंत व पत्रकार राजेंद्र यादव यांनी दिलाय.